हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये मिळणाऱ्या अतिशय सुंदर अशा तुपाच्या वाती घरच्या घरी कशा बनवायच्या ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय उपयोगी पडेल, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. अशा वाती जर आपण करून ठेवल्या तर आपल्याला आरतीला आयत्या वेळी घ्यायला अगदी सोपे जाते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला तयार फुलवाती लागणार आहे. येथे मी कापसाच्या फुलवाती तयार करून घेतलेल्या आहेत. ह्या वाती तुम्ही लहान किंवा मोठ्या आकारामध्ये घेऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट प्रोसेससाठी येथे मी गाईचे तूप घेतलेले आहे. हे तूप आपल्याला घट्ट न घेता पातळ करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चॉकलेटचे माऊल्ड. जर तुमच्याकडे अशा प्रकारचे चॉकलेटचे माऊल्ड नसेल तर या वाती बनवण्यासाठी आपल्या घरातील घरगुती कोणत्या वस्तू वापरायच्या हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. यानंतर आपण आता नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या वाती अशा प्रकारे पसरवून या माऊल्डमध्ये सेट करून घ्यायच्या आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित या वाती आपल्याला या माऊल्डमध्ये सेट करून घ्यायच्या आहे आणि त्याचे टोक वरच्या बाजूने स्ट्रेट राहील अशा प्रकारे आपल्याला या वाती या माऊल्डमध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला या तुपामध्ये एक वस्तू ॲड करायची आहे, ती म्हणजे कापूर. कापुराच्या या वड्यांची आपल्याला बारीक अशी पावडर तयार करून या तुपामध्ये मिक्स करायची आहे. यामुळे अतिशय सुगंधित अशा आपल्या वाती तयार होतात. कापुराची पावडर टाकणे ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही अशा प्रकारे कापुराची पावडर टाकून वाती तयार केल्या तर त्या वाती अतिशय सु सुगंधित अशा तयार होतात आणि आपल्याला या वाती जाळल्यानंतर अतिशय प्रसन्न असे वाटते. तसेच घरातील आपल्या निगेटिव्ह ऊर्जासुद्धा निघून जाते. त्यामुळे नक्की कापूर यामध्ये घाला. कापूरची पावडर टाकल्यानंतर आपण ही पावडर या तुपामध्ये अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला फुलवातीचे माऊल्ड घेऊन या फुलवातीचे वरचे टोक पूर्ण भिजल्या गेले पाहिजे याची काळजी घेत आपल्याला या माऊल्डमध्ये सर्व वाट्यांमध्ये तूप टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या माऊल्डमध्ये तूप टाकून घेऊया. तसेच आपल्याला आता नवरात्र, दिवाळी, दसरा यासाठी आपल्याला आणि तसेच रोजच्या पूजेसाठी सुद्धा अशा फुलवाती लागतच असतात आणि आपण वेळेवर भिजवल्यापेक्षा अशा प्रकारे जर तयार करून ठेवल्या तर आपल्याला ह्या वाती अतिशय उपयोगी पडणार आहेत. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक ताट घेऊन तयार केलेले माऊल्ड ताटामध्ये ठेवून हे आपल्याला ताट फ्रीजमध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी सेट करण्यासाठी ठेवायचे आहे. सेट झाल्यानंतर अतिशय सुंदर अशा वाती आपल्या तयार होतात. तसेच तुम्ही बिना ताटाचे पण हे माऊल्ड ठेवू शकता, पण त्यामुळे काय होईल, यातील तूप सांडण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतोवर ताटामध्ये तुम्ही बघू शकता येथे आपले वातींचे माऊल्ड मस्त वीस मिनिटानंतर सेट झालेली आहे. आता याला आपण खालून थोडे ढकलले की या वाती सहज बाहेर निघतात. आता आपण या वाती या माऊल्डमधून काढून घेऊया. तसेच तुमच्याकडे जर अशा प्रकारचे माऊल्ड नसेल तर आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये औषधीच्या बाटल्या असतात. त्या त्या बाटल्यांचे वर प्लास्टिक एक झाकण असते आणि खाली एक झाकण असते. त्या दोन्ही झाकणांचा सुद्धा उपयोग तुम्ही अशा वाती बनवण्यासाठी करू शकता. त्यामुळे तुम्ही पण नक्की अशा प्रकारे वाती ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी वात आपली तयार झालेली आहे. आणि अशा वाती तयार केल्यानंतर आपल्याला वेळेवर लगेच ही एक वात उत उचलली की आपल्याला आरतीला कामी येते. वेळेवर वात भिजवायची गरज नाही. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. येथे आणखी एक सांगायचे म्हणजे या वाती आपण तुपाच्या बनवलेल्या असल्यामुळे या जर आपण बाहेर ठेवल्या तर ह्या वाती मेल्ट होतात. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे एक एअरटाईट कंटेनर घेऊन त्यामध्ये आपल्याला ह्या वाती सेट करून फ्रीजमध्येच ठेवायच्या आहे आणि वेळेला जशी लागेल तशी ही वात वापरायची आहे. त्यामुळे तुम्ही पण अशा प्रकारे वाती तयार करून सेट क फ्रीजमध्ये ठेवून आयत्या वेळी वापरू शकतात वापरू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.